साप्ताहिक व पाक्षिक व इतर नियतकालिक संपादकाच्या समस्या संदर्भात शासनाच्या निर्देश आणून देण्यासाठी बोईसर पालघर पत्रकार संघातर्फे पालघरचे जिल्हाधिकारी इंदू राणी जाखड व राणी जाखड यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी पालघरचे माहिती प्रसारण अधिकारी राहुल भालेराव व ठाण्याचे मनोज सानप, माहिती प्रसारण अधिकारी ठाणे हे हजर होते. लवकरात लवकर ही समस्या सोडवण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये. आपण पाहत आहे पोलीस नागरिक चॅनल. पालघर जिल्हा कोकण विभागीय माहिती कार्यालय, पालघर जिल्हा माहिती कार्यालय आणि कोकण विभागीय अधिस्वीकृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आधुनिक पत्रकार कार्यशाळा आज 9 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. तर ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रकारांची उपस्थिती होती. याचे प्रमुख पाहुणे म्हणून पालघरचे इंदुराणी जाखड मॅडम जिल्हाधिकारी, मनोज रानडे साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर, मनोज जालनवाला अध्यक्ष कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे मनोज जालनवाला आणि हर्षद पाटील सदस्य कोकण विभागीय अधिस्वीकृती समिती, तसे मनोज सानप जिल्हा माहिती अधिकारी ठाणे हे या कार्यक्रमात हजर होते. आणि प्रमुख वक्ते म्हणून युवराज आर्य, सोशल मीडिया आणि पत्रकारिता AIचा वापर, उन्मेष जोशी सायबर गुन्हे वेलनेस आणि आपण, आणि संजय मिश्रा डिजिटल मीडिया यांनी चांगले चांगले वक्तृत्व केले आणि पत्रकार लोकांना चांगलं माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रकारांची उपस्थिती होती. कमी 100-125 पत्रकार इकडे हजर होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले पालघर जिल्हा मराठी पत्रकार परिषद, पालघर जिल्हा पत्रकार संघ, the press club of Vasai Virar, Palghar जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन वसई विरार. कार्यक्रम पालघर जिल्ह्यातील फार मोठा मोठा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या उपस्थित पत्रकारांनी दाखवून हे कार्यक्रम यशस्वी केले.
मराठी अस्मिता मॅडम यांचं स्वागत विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोजजी जालनावाला यांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोजजी जालनावाला यांचं स्वागत राहुल भालेरावजी करतील, पालघर डीआयओ मनोजजी जालनावाला. यानंतर विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य.
प्रत्येकजण सायबर गुन्ह्याच्या कुठल्या ना कुठल्या चक्रामध्ये अडकण्याची भीती निश्चित निर्माण झालेली आहे. पण आपण या बाबतीमध्ये स्वतःला कसं रोखू शकतो किंवा काळजी कशी घेऊ शकतो याविषयीची या पत्रकारितेच्या आजच्या कार्यशाळेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत उन्मेषजी जोशी. आणि आणखी एक वक्ते आपल्याला लाभलेले आहेत, ते संजयजी मिश्रा म्हणून आहेत. या तिघांचं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातलं मार्गदर्शन मिळणार.
आर्य सरांना बोलणारच आहोत, त्यांना ऐकणारच आहोत. मगाशी त्यांचा बायोडाटा दिला तर मला धाप लागली. मी सरांना म्हणाले सुद्धा, सर यात कुठलं मी वाचू, म्हणजे जेणेकरून मला कमी बोलायला लागेल.
मनोज रानडे साहेब, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी माझे मित्र मनोज सानपजी, पालघरचे जिल्हा माहिती अधिकारी श्री भालेरावजी, सहसंचालिका संजीवनी जाधव मॅडम, त्याचबरोबर
दर्शन करण्याची काही प्राज्ञा आहे कोणाची आणि आपण सर्व म्हणजे सर्वज्ञ आहात. म्हणजे ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना वर्षानुवर्ष काम करून एखादी योजना राबवताना कित्येक गोष्टी कळत नाहीत, त्या एका नजरेत येऊन इथं काय चुकतंय हे बरोबर शोधून काढणारे तुम्ही मंडळी, तर तुम्हाला काय वेगळं आम्ही मार्गदर्शन करणार? फक्त आमच्या अपेक्षा व्यक्त करू शकतो की तिथं तुमचं सहकार्य पाहिजे म्हणून आणि आम्हाला कमी त्रास द्या म्हणून, सहकार्य करा म्हणून. आज म्हणजे आम्ही मॅडम आणि आम्ही गेले 5 महिने या जिल्ह्यात काम करतोय. जबाबदाऱ्या, घरची माणसं वगैरे, ते बरणीचं उदाहरण देतात की मोठे मोठे खडे भरले, खडी भरली एखाद्या बरणीत, तर बरणीला वाटलं आता फुल झालं, प्रिंट मीडिया आहे, फुल झाली बरणी. त्यानंतर काय केलं, मग अजून बसेल काय यात? नव्हतं, जागा नव्हती. मग काय टाकलं तर बारीक बारीक वाळू भरली.
बालकामगार प्रथा संपवून पालघर हा बाल कामगार मुक्त जिल्हा बनवण्याच्या दिशेने मॅडम जनजागृती करत आहेत. थोडक्यात काय तर जाखड मॅडम यांचं पोच आणि नेतृत्व क्षमता ही प्रशंसनीय आहे. त्यांचा प्रशासनातील पारदर्शकता, समावेशकता दृष्टिकोन आणि समाज कल्याणासाठी त्या कटिबद्ध आहेत. या सर्व त्यांच्या कार्यशैलीला एक प्रेरणादायी रूप त्या देतात.
उपस्थित पालघर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोजजी रानडे साहेब, श्री मनोजजी जालनावाला साहेब आणि श्री मनोजजी सानप, सगळे मनोज जे आहेत ते आपल्याला मंचावर उपस्थित आहे. मॅडमनी उल्लेख केल्याप्रमाणे आमचे DIO Bhalerao साहेब, आर्या साहेब, पाटील साहेब, सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, सगळ्यांचा सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम मी DIO आणि आपला जो DD office आहे त्यांचा मनापासून अभिनंदन करते की आपण असा हे कार्यशाळा घेण्याचा विचार केला आणि त्याच्यामध्ये जे विषय ठेवलेले आहेत ते पण म्हणजे AI, social media, cyber crime हे एकदम नवीन विषय आहे. आणि आज रोजी जो